या गावात तुकाराम नावाचं लय मोठं संत आहेत असं ऐकलंय <laughs> तो कसला संत का यो संत काही <laughs> कलियुगी फार संत झाले घरोघर तशातली याची गत काय हा बायको याच्या नावाने शंक करते मुलं ओरडतात शास्त्री पंडित बोट मोडतात असं अहो याला कधी कुणी नीट पूजा करताना पाहिलंय कधी यानं होम हवन केलंय कधी ग्रह शांती का आहे नाही नुसतं लोकांना ना चांगलं वागण्याचा उपदेश करायचा हे काय पुरेस आहे अहो पण तेच आवश्यक आहे जगात कुणी पांडित्याने ईश्वराला जवळ केलं तर कुणी लेकरू होऊन लढिवाळपणे त्याच्या गळ्यात गळा घातला पण याचं ज्ञान थोटक आणि अहंकार सरतच नाही तुम्हाला सांगतो याचा डंकाच फार वाजला माणसांची ही रीग स्वतःलाच भेटायला वेळ नाही देवाला कुठून भेटणार <laughs> लक्ष्मण म्हणाला होताच बुवा इतके साधे आहेत तुम्ही ओळखणारही नाही तुकोबा यांच्याशिवाय स्वतःबद्दल इतकं परखड कोण बोलणार चूक झाली बुवा दे असं